आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुक्यातील विवाहितेचा विनयभंग केले प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. पीडित विवाहित महिला शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास पती चालवत असणाऱ्या स्वतःच्या दुकानात किराणा साहित्य आणण्यासाठी गेली असता आरोपीने तिचा पाठलाग करून दोघांपैकी एकाने तिला घराजवळ थांबवून तुझ्याकडे माझे काम आहे, तुझ्याशी बोलायचं आहे असे बोलण्याचा प्रयत्न केला असता तिने तुमच्याशी मला काहीही बोलायचं नाही असे स्पष्ट सांगितले. तरी देखील आरोपीने तिचा रस्ता अडवून तू मला खूप आवडतेस, मला तुझा मोबाईल नंबर दे असे म्हणून बोलू लागला. तिने तात्काळ रस्ता काढून तिथून निघून गेली व सदरचा विषय सासू सासरे यांना सांगितला. त्यानंतर लागलीच सांगोला पोलीस स्टेशनला येऊन सदर विवाहितेचा विनयभंग केले प्रकरणी बिरुदेव पोपट कांबळे व रणजित अर्जुन काळे या दोघांविरुद्ध शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Reshma Aywale, T V seven news, Kamlapur.